प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सालाबादप्रमाणे यंदाही येवला काँग्रेस कमिटीच्या वतीनं येथील सेनापती तात्या टोपे हुतात्मा स्मारक येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि पूर्व पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचं पूजन करून फुले वाहण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष समीर देशमुख, शहर अध्यक्ष प्रीतम पटनी, शफीक शेख, ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश गोंधळी आदींसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
राष्ट्रपिता 2 ऑक्टोबर आज त्यांची जयंती अख्ख्या देशभरामध्ये ज्या पद्धतीने उत्साहाने साजरी होत आहे, ती या येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही सर्वजण इथं महात्मा गांधींना आज अभिवादन करण्यासाठी आलो. तसेच लालबहादूर शास्त्री ज्यांनी नारा दिला होता, जय जवान जय किसान, त्यांचीसुद्धा आज जयंती आहे. त्यांचीसुद्धा जयंती आज येवला तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही साजरी करण्यासाठी सर्वजण आले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आज आहे. महात्मा गांधी आणि लालबहादूर पंतप्रधान यांचा जन्मदिवस आज आहे. तर यांच्या जन्मदिनानिमित्त सर्वांना, सर्व कुटुंबांना, सर्व सर्व येवला शहराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि नवरात्राच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.